मॉन्सूनचा आणि Himalaya चा अतिशय जवळचा संबंध आहे. कारण तो संबंध जर आपण उलगडला नाही तर आपल्याला मॉन्सून आपल्यापर्यंत कधीपासून येतोय हे लक्षातच येणार नाही. पण हे कधी घडलं तर संशोधक असं सांगतात, सुरुवातीचं संशोधन असं सांगत होतं की साधारण ऐंशी लाख वर्षांपासून मॉन्सून आपल्यापर्यंत येतोय. नमस्कार, भवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी Abhijeet Ghorpade. या सिरीजच्या माध्यमातून आपण पाऊस, मॉन्सून, हवामानाच्या वेगवेगळ्या संकल्पना या साध्या सोप्या पद्धतीनं पण अतिशय रंजक पद्धतीनं तुमच्यापुढे मांडत असतो. त्याचबरोबर तुमच्या मनातले अनेक प्रश्न यांना उत्तरंसुद्धा या सिरीजमधून मिळतात. मागच्या वेळेला आपण मॉन्सूनबद्दल बोललो, आज त्याचाच पुढचा भाग. तुम्हाला प्रश्न पडलाय का की आपल्याकडे मॉन्सून येतो पण हा कधीपासून येतोय? या प्रश्नाचं जर उत्तर आपल्याला शोधायचं असेल तर खूप इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपल्याला लक्षात घ्यावे लागतील त्याच आजच्या व्हिडिओमध्ये. मॉन्सून भारतात कधीपासून येतोय? मॉन्सून भारतात येण्यासाठी एक विशिष्ट परिस्थिती आवश्यक आहे. मॉन्सूनचा आणि Himalaya चा अतिशय जवळचा संबंध आहे. कारण तो संबंध जर आपण उलगडला नाही तर आपल्याला मॉन्सून आपल्यापर्यंत कधीपासून येतोय हे लक्षातच येणार नाही. त्याच्यामुळं दोन प्रश्न, मॉन्सूनचा Himalaya शी संबंध काय आणि दुसरा प्रश्न, तो भारतात कधीपासून येतोय. Himalaya शी संबंध काय तो आपण उलगडूयात पहिल्यांदा. हा संबंध उलगडण्यासाठी अतिशय घट्ट संबंध आहे. Himalaya ची जी निर्मिती आहे ती निर्मिती झाली त्याच्यानंतरच मॉन्सूनची निर्मिती होऊ शकली आणि त्याच्यामध्ये तिबेट जे आहे त्याची निर्मिती अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. त्यामुळे आपल्याला तिबेटची निर्मिती कधी कशी झाली ही समजून घेतल्यावर मॉन्सून कधीपासून आपल्यापर्यंत येतोय ते लक्षात घ्यावं लागेल, ते लक्षात येईल. त्याच्या आधी आपल्याला तिबेट कुठे आहे काय ते बघूयात. तिबेट जो आहे हा भारताच्या उत्तरेला चीनने बळकावलेला तो प्रदेश. हे पठार जे आहे हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या पठारामध्ये आपल्याला लक्षात येतं, हे जे पठार आहे तिबेटचं, या पठाराची उंची जवळजवळ पाच हजार मीटरची आहे आणि विस्तृत पठार आहे. त्याने मॉन्सूनच्या निर्मितीला अतिशय महत्त्वाचा हातभार लावलेला आहे. Himalaya ची निर्मिती कधी झाली तर Himalaya च्या निर्मितीची सुरुवात झाली ही साधारण साडेचार ते पाच कोटी वर्षांपूर्वी. आणि ही जी निर्मिती सुरू झाली त्याच्यानंतर तिबेटचं पठार, हे जे तिबेटचं पठार आहे हे निर्माण झालं, त्याला एक विशिष्ट उंची प्राप्त झाली, तेव्हा आपल्याकडं मॉन्सून यायला पूरक परिस्थिती निर्माण झाली. म्हणून तिबेटचं पठार आणि त्याला मिळालेली उंची हे महत्त्वाचं ठरतं. याचं कारण असं की आपल्याला दक्षिण आणि उत्तर, विषुववृत्ताच्या दक्षिणेला आणि उत्तरेला हवेमध्ये हा दा हवेच्या दाबामध्ये फरक असतो, तो का निर्माण होतो? तर इकडं जर आपल्याला हवा थंड असेल तर दाब जो आहे हा इथं जास्त असणार, उच्च असणार, आणि इकडं जर हवा उष्ण आहे तर इथं दाब कमी असणार. पण हे होण्यासाठी तिबेट निर्माण व्हावं लागलं, कारण उंच पठार, विस्तृत पठार, त्याच्यामुळे तिथं खूप मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश, उष्णता आणि कमी दाब निर्माण होऊ शकला. तिबेटच्या आधी आपल्याकडं मॉन्सून हा येत नव्हता, इतका इंटेन्स तर अजिबातच नव्हता. त्याच्यामुळं ती निर्मिती शक्य झाली तिबेटमुळं. पण हे कधी घडलं? तर संशोधक असं सांगतात, सुरुवातीचं संशोधन असं सांगत होतं की साधारण ऐंशी लाख वर्षांपासून मॉन्सून आपल्यापर्यंत येतोय. त्याच्यानंतर पुढचं संशोधन असं सांगत होतं की एक कोटी वीस लाख वर्षांपासून मॉन्सून आपल्यापर्यंत येतोय. पण अलीकडचं संशोधन हे लखनौला Birbal Sahni institute of palaeontology आहे, त्यांनी बंगालच्या उपसागरातले अडतीस नमुने गाळाचे हे घेतले, ते जर्मनीमध्ये त्याचं विश्लेषण करण्यात आलं आणि त्याच्यावरनं त्यांनी त्याचा काळ ठरवला दोन कोटी सत्तर लाख वर्षांपूर्वीचा. तेव्हापासून आपल्यापर्यंत मॉन्सून येतो आहे, दरवर्षी येतो आहे, वेगवेगळ्या कालखंडामध्ये येतो आहे, पाऊस घेऊन येतो आहे आणि आपल्याकडच्या सृष्टीमध्ये खूप बदल घडवून आणतोय. दोन कोटी सत्तर लाख वर्षांपासून जर एखादा घटक आपल्यापर्यंत येत असेल तर त्याला आपण ओल्ड फेथफुल असंच म्हणावं लागेल, जुना विश्वासू साथीदार. इतक्या वर्षांपासून तो येतोय आणि आपल्याला पाऊस देतोय. म्हणजे मॉन्सूनचं आणि आपलं नातं जे आहे ते खूप जुनं आहे, दोन कोटी सत्तर लाख वर्षांपूर्वीचं आहे. मित्रांनो, लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमधून आम्ही तुम्हाला हवामानाबद्दलची अशी इंटरेस्टिंग माहिती देत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की लाईक करा, शेअर करा.